बुलेटच्या 100हून अधिक सायलेन्सरवर फिरवला रोलर, पोलिसांचा बुलेटस्वारांना दणका. धुळे शहरात फटाके फोडत भरधाव बुलेट चालवणाऱ्यांची संख्या वाढली आहे. अनेक ठिकाणी बुलेटस्वारांच्या उच्छादामुळे सर्वसामान्य नागरिक अक्षरशः वैतागलेले आहेत. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अशा बुलेटस्वारांचा आवाज दाबण्यासाठी कठोर पावले उचललेली आहेत. त्यांनी आज सकाळी शहरात नाकाबंदी करत तासाभरात तब्बल 100हून अधिक बुलेट धारकांवर दंडात्मक कारवाई केली. इतकेच नव्हे तर सर्व बुलेटचे सायलेन्सर काढून त्यांच्यावर संतोषी माता चौकात रोड रोलर फिरवण्यात आला. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी केलेल्या या कारवाईचे शहरातील सर्वसामान्य नागरिकांकडून जोरदार कौतुक करण्यात आले. गेल्या काही महिन्यांपासून बुलेट वाहनाला कर्कश आवाज असणारे सायलेन्सर बसवून शायनिंग मारणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. काही बुलेटस्वार कानठळ्या बसवणाऱ्या आवाजाच्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्नही करताना दिसत होते. परिणामी नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे अशा फटाके फोडणाऱ्या बुलेट स्वारांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिले होते. शिवाय कारवाई करतानाच बुलेटचे सायलेन्सर काढून घेण्याचेही निर्देश देण्यात आले होते. काल तासाभराच्या नाकाबंदीत सुमारे 100हून अधिक बुलेट चालकांना पकडण्यात आले. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करतानाच बुलेटचे सायलेन्सर काढून घेण्यात आले. त्यामुळे बुलेट धारकांचे धाबे चांगलेच दणाणले होते. 100हून अधिक सायलेन्सरवर शहरातील संतोषी माता चौकात रोड रोलर फिरवण्यात आला. स्थानिक बाजारात एका सायलेन्सरची किंमत अंदाजे 300 रुपये आहे. त्यानुसार आज एकूण 3 लाख रुपये किमतीचे सायलेन्सर नष्ट करण्यात आले. तसेच बुलेट धारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
पण असे निदर्शनास आलेलं आहे की भरपूर यंगस्टर्स आपल्या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करून, बुलेटमध्ये मॉडिफिकेशन करून मोठ्या प्रमाणामध्ये आवाज करत शहरामध्ये फिरत असतात. त्या अनुषंगाने आपण एक विशेष मोहीम इथे घेतलेली आहे आणि 100च्या वर असे सायलेन्सर लावलेले जे वाहन आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर काढून आज आपण बुलडोझरमार्फत 3 लाखाचा मुद्देमाल आज इथे नष्ट केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये हा मेसेज जावा की असे कोणतेही मॉडिफिकेशन करू नये आणि नॉईज पोल्युशन देखील करू नये आणि समाजामध्ये दहशत माजवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. या अनुषंगाने मुद्दामून सार्वजनिक ठिकाणी आपण असं हे केलेलं आहे काम.
Bureau report, SBN Marathi, Dhule.